हॅलो गाईज, मी आज Dr.Umesh Mundada यांच्या वतीने तुमच्याशी एक अतिशय खास आणि महत्त्वाचा विषय घेऊन आली आहे. वय वाढत गेलं की आपली ताकद, स्टॅमिना, जोश कमी होणं नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण अनेक पुरुषांमध्ये ही गोष्ट केवळ शारीरिक नसून मानसिक तणावाचंही कारण ठरू शकतं. विशेषतः चाळीसी ओलांडल्यानंतर पूर्वीसारखं राहिलंच नाही ही भावना मनात घर करते. आधी जसं सहज शक्य व्हायचं तसं आता होत नाही. यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि नात्यातील ऊबही हळूहळू कमी होते. याच ठिकाणी आज आपण बोलणार आहोत अशा एका अत्याधुनिक, सुरक्षित आणि नैसर्गिक उपचाराबद्दल, पी शॉट्स. हा उपचार म्हणजे चाळीस नंतरही पुन्हा तरुणाईसारखी ताकद परत मिळवण्यासाठी एक प्रभावी मार्ग. अनेक रुग्णांनी याचा अनुभव घेतल्यानंतर फक्त शरीरातच नाही तर मनात आणि नात्यातही बदल जाणवला आहे. चला आधी थोडं वास्तव पाहूया. चाळीसी नंतर आपल्या शरीरात टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी होऊ लागते. जसं एखाद्या गाडीचं इंजन वर्षानुवर्ष वापरल्यानंतर त्यात घर्षण वाढतं, पार्ट्स झिजायला लागतात आणि त्याची कार्यक्षमता कमी होते. तसंच आपल्या शरीराचंही आहे. गाडीला सर्व्हिसिंग दिली की ती पुन्हा स्मूथ चालू लागते. तसंच पी शॉट्स आपल्या शरीराला त्याच भागात सर्व्हिसिंग देतो जे वयामुळे थकलेले आणि मंदावलेले असतात. तर पी शॉट्स म्हणजे नेमकं काय? यात रुग्णांच्या स्वतःच्या रक्तातून प्लेटलेट रिच प्लाझ्मा अर्थातच पी आर पी वेगळं केलं जातं. या पी आर पी मध्ये असणारे ग्रोथ फॅक्टर्स ऊतींची पुनर्बांधणी करतात, नवी रक्तवाहिन्या तयार होण्यास मदत करतात आणि ब्लड सर्क्युलेशन सुधारतात. साध्या भाषेत सांगायचं झालं तर तर हा उपचार लिंगामध्ये नवजीवन ओततो. परिणाम असा की इरेक्शनची ताकद वाढते, वेळ वाढतो आणि कंट्रोलवरही चांगला परिणाम होतो. अनेक पुरुषांना हा प्रश्न फक्त शारीरिक वाटतो, पण खरी गोष्ट अशी आहे की ही समस्या मनावरही परिणाम करते. एक साधं उदाहरण घ्या. तुम्ही एखाद्या मॅचसाठी मैदानात उतरलात, पण तुमच्याकडे ऊर्जा नाही, ताकद नाही, आत्मविश्वास नाही, तर तुम्ही कितीही छान टेक्निकल नॉलेज घ्या, माहिती असू द्या, जिंकणं कठीणच आहे. तसंच नात्यातही असतं. ताकद, आत्मविश्वास हातात हात घालून चालतात. पी शॉट्सचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हे पूर्णपणे नॉन सर्जिकल आहे. कोणतेही कापछाप नाही, हॉस्पिटलमध्ये भरती व्हायची गरज नाही. ही प्रक्रिया कमी वेळात होते आणि नंतर लगेचच तुम्ही आपल्या दैनंदिन आयुष्यात परत जाऊ शकता. काही रुग्णांना पहिल्याच आठवड्यात बदल जाणवतो. सकाळी उठल्यावर नेहमीसारखं कडक इरेक्शन जाणवतं. संभोगावेळी आत्मविश्वास वाढणे आणि स्टॅमिनामध्ये सुधारणा होणे. पुढील काही आठवड्यात हा बदल आणखी ठळक होतो. अनेकांनी सांगितलं की डॉक्टर, मला असं वाटायला लागलं जणू मी दहा ते पंधरा वर्ष तरुण झालोय. पण हा फक्त शरीरातील बदल नाही तर मनाचा बदल आहे. कारण जेव्हा तुम्हाला स्वतःचा विश्वास परत मिळतो तेव्हा नात्यातील जवळीक, आनंद आणि उत्साह दुपटीने वाढतो. आता महत्त्वाचं म्हणजे उपचार कुठे आणि कोणाकडून घ्यायचा? तर Dr.Umesh Mundada हे महाराष्ट्रातील अग्रगण्य क्लिनिकल Sexologist आहेत आणि गेली चाळीस वर्ष ते पुरुषांच्या आणि स्त्रियांच्या लैंगिक आरोग्यासाठी कार्यरत आहेत. त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक ज्यांच्या ज्याच्या मुख्य शाखा मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये आहे आणि तिथे अत्याधुनिक आणि गोपनीयतेचा उपचार केला जातो. मुख्य शाखा संभाजीनगरमध्ये आहे, जिथे सोमवार ते शुक्रवार ते रुग्ण पाहतात. शनिवारी, रविवारी ते मुंबई आणि पुण्याला उपलब्ध असतात. जर तुम्हालाही असं वाटत असेल की पूर्वीसारखं राहिलं नाही आणि तुम्हाला पुन्हा तीच ताकद, तोच आत्मविश्वास परत मिळवायचा आहे, तर एकदा पी शॉट्स बद्दल जाणून घ्या. ही फक्त एक उपचार पद्धती नाही, तर तुमच्या जीवनातील जोश आणि नात्यातील गोडवा परत आणणारा मार्ग आहे. तुमच्या मनात अजूनही काही शंका असतील तर लगेच कमेंटमध्ये विचारा. मी डॉक्टर मुंदडा यांच्या वतीने त्यांची उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि जर तुम्हाला थेट डॉक्टरांशी बोलायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच तुम्ही संपर्क साधू शकता, तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता किंवा जवळच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये भेट देऊ शकता. लक्षात ठेवा, तुमची गोपनीयता हीच आमची प्राथमिकता आहे.